रक्षाबंधनाच्या दोन दिवस आधीच महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींच्या बँकेच्या खात्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे दोन हप्ते जमा होणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी साक्रीमध्ये केली आहे. साक्री तालुक्यातील भाडणे येथे उपजिल्हा रुग्णालयाच्या भूमिपूजनासह विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आलं. महाराष्ट्र हा माझा परिवार आहे. आपली योजना सुपरहिट झाल्यानं विरोधकांच्या पोटात दुखतंय. यात्रा आहे की विरोध करणाऱ्या हेल्यांची जत्रा, असं म्हणत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शरद पवारांच्या यात्रेवर अप्रत्यक्षपणे टीका केली आहे. लाडक्या बहिणीच्या मिळणाऱ्या पैशांना विरोध करणाऱ्या सावत्र भाऊंना निवडणुकीत जाब विचारा, असं आव्हान देखील त्यांनी महिलांना यावेळी केलंय.
मिळतील साडेचार हजार रुपये, काय दीड हजार, दीड हजार आणि दीड हजार. ते जे असं म्हणताय पैसे मिळणार नाही, पैसे मिळणार नाही, पैसे मिळणार नाही, त्यांना चांगल्या थोबाडावर पैसे खात्यात गेल्यावर कळेल. आणि म्हणून या माझ्या लाडक्या बहिणी बऱ्याच उशिरापासून इथं बसल्या, मी त्यांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. खरं म्हणजे आयुक्त, प्रांत, तहसीलदार, बीडीओ सगळ्यांनी मेहनत घेतात. त्या विरोधात देखील विरोधक कोर्टात गेले. अरे का बाबा, तुम्हाला काय बघवत नाही? सर्वसामान्य गरीब माणसाला साखर, तेल, तूप, डाळ, रवा, मैदा हे मिळतंय का? तुमच्या पोटात दुखतंय? अशा लोकांना तुम्ही काय उत्तर देणार? अशा लोकांना बरोबर लक्षात ठेवा, ज्याला गोर गरिबाची जाणीव नाही, या सरकारला गोर गरिबाची, माझ्या बहिणींची जाणीव आहे. महिला सक्षमीकरण केलं, एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत दिली, दिली ना? एस टीचा प्रवास करता की नाही आपण? ही बहीण योजना हा माझ्या बहिणींचा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो कायम मिळणारच, असा शब्द हा तुमचा भाऊ इथं द्यायला आलेला आहे. याची काळजी आपल्याला घ्यायचं आहे. आणि म्हणूनच त्यांनी सुद्धा या योजनेची माहिती घेतल्यानंतर समाधान व्यक्त केलं. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना पण सुरू केली, मोफत मिळणार आहे.
आणि म्हणून हे आम्ही संसाराला हातभार लावतो. इंजिनियर बनायचं त्यांना पन्नास टक्के फी आपण सरकार देतो. मला इथे दुःखाने पन्नास टक्के फी सरकार भरत होतो, पन्नास टक्के फी पालकांनी भरायची असते, पण पन्नास टक्के पालक भरू शकले नाही म्हणून त्या मुलीने आत्महत्या केली. दुर्दैवी दीड पावणे दोन वाजता उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांना फोन केला आणि मी सांगितलं, सरकार काय कामाचं, सरकार जरसाठी काम केलं पाहिजे, म्हणून ज्या मुलींना उच्च शिक्षण घ्यायचं आहे त्यांची शंभर टक्के फी मोफत करून टाका. आणि तो पण आपण निर्णय घेतला आणि डायरेक्ट मदत केली पाहिजे म्हणून आपण ही योजना आणतो. तिच्या खात्यात एक लाख रुपये जमा होणार, ही देखील योजना आपण चालू केलेली आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नियोजित वेळेपेक्षा चार तास उशिरानं सभास्थळी त्यांचं आगमन झालं. मुख्यमंत्र्यांचं आगमन होताच आयोजकांकडून मुख्यमंत्र्यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. पुढे साक्री तालुक्याच्या आमदार मंजुळा गावित यांनी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत शिवसेनेमध्ये प्रवेश केला. यावेळी साक्री तालुक्याचं महत्त्व असणारा पांझराकान साखर कारखाना लवकरच सुरू होणार असल्याची घोषणा करण्यात आली. या प्रसंगी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, सार्वजनिक बांधकाम मंत्री दादा भुसे, विशेष पोलीस महानिरीक्षक दत्ता कराळे, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, आमदार मंजुळा गावित, आमदार जयकुमार रावल, आमदार आमशा पाडवी, जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा धरती देवरे, माजी खासदार सुभाष भामरे, शिवसेना जिल्हा प्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित, शिवसेना जिल्हा प्रमुख सतीश महाले, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्यासह शासकीय अधिकारी, कर्मचारी आणि पक्षा पक्षाचे विविध लोकप्रतिनिधी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सचिन सोनवणेसह परवेज सय्यद, Maza Maharashtra News, धुळे.